प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्या शाळेत मागच्या वर्षीपर्यंत शिकलेली दिव्या आडे ही विद्यार्थिनी आज आपल्या शाळेत आली आणि आपल्या सर्वांशी ती भेटत आहे. आणि आज आपल्या चर्चासत्रातून असं लक्षात आलं की आपण दिव्याशी बोललं पाहिजे. ती नवीन शाळेमध्ये गेली आहे आणि नवीन शाळा आणि सोबतच ही आपली शाळा, तिला थोडासा फरक लक्षात आला असेल तर आपण तिच्याशी थोडंसं हितगुज करूया. तत्पूर्वी आपण आपल्या शाळेच्या शिक्षण मंत्र्यांना विनंती करूयात किंवा त्यांनी दिव्याला बॅचेस लावून त्याचं स्वागत करायचं आहे. खरं तर ही आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे आणि स्वागत हा औपचारिक भाग आहे, पण लेकरांना पण मान सन्मानानं वागवलं जायला पाहिजे. हा एक शिक्षणाचा महत्त्वाचा भाग असल्या कारणास्तव आपण दिव्याचं स्वागत केलं आहे. दिव्या, खरं तर आम्हाला फार वाईट वाटतं की तू गेल्या वर्षी आमच्या शाळेत होतीस आणि यावर्षीसुद्धा असायला हवी होतीस, पण काही कारणास्तव तुझ्या घरच्या अडचणी असल्यामुळं तू दुसऱ्या शाळेमध्ये गेलीस. काही हरकत नाही, पण तिथंही तू छान अभ्यास करतेस, सर्व उपक्रमात सामोरं आहे असं मला तुझे गुरुजी भेटतात. तुझे गुरुजी माझे मित्र आहेत आणि जेव्हा ते तुझ्याविषयी बोलतात त्यावेळेस मन भरून येतं की आपलं लेकरू तिथंही छान पद्धतीनं आपला प परफॉर्मन्स सादर करत आहे. भारी वाटतं. जसं की लेक नांदायला जावी आणि तिच्या सासरच्या आजूबाजूच्या लोकांनी सांगावं की खरंच तुमची लेक गुणवान आहे, त्यावेळेस आईवडिलांना भरून येतं. तसं मला पण छान वाटतं. गजरी थोडं हास म्हणते तुला. <laughs> बरं, काही हरकत नाही. गजरीचं पण ऐका आणि थोडं स्माईल द्या आम्हाला. दिव्या, आपण छोटी खानी मुलाखत सुरू आहे तुझी आणि औपचारिकता आहे, असं काही नाही. काय वाटतं बेटा की ही शाळा सोडून गेलीस आणि आम्हाला पण थोडंसं दुःख वाटलं. तुझ्या काय भावना आहेत की आता वर्ष जवळपास संपत आलंय, आता या एप्रिलला एक वर्ष होईल ही शाळा सोडून, तुला काय वाटतं?
वाटायला काही नाही सर, पण शाळेची आठवण येते. तिथल्या शाळेत आणि ह्या शाळेत खूप फरक आहे.
बरं, म्हणजे कशा प्रकारचा फरक म्हणता येईल? म्हणजे नेमकं तुला काय इथं इथं कमी वाटलं किंवा तिथं कमी वाटलं? शाळा सगळ्या सारख्याच असतात, तरी आपण चर्चा करूया.
म्हणजे त्या शाळेत बाहेर गावाची मुलं मुली आलेले असतात. आपल्या गावात कसं आपल्या आजूबाजूच्या त्यांच्यात असं मिळून मिसळून राहता येते. तिथं काही बोललं तरी काही भांडण होतात, म्हणून जास्त कोणासोबत असं मिळून मिसळून राहता येत नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे पूर्ण तालुकाभरातले लेकरं तिथं असतात आणि इथं जसं आपण गाव खेड्यात आपल्या गावातीलच मुलं असतात, तर त्यांच्याशी वादविवाद जरी झाला तरी आपण अबोला धरत नाहीत, पुन्हा लगेच बोलू शकतो. बरं, आणखी काय नवीन वाटलं तुला त्या शाळेत? काय वाटलं नवीन?
म्हणजे ह्या शाळेत नॉन सेमीमधून शिक्षक असतानाही आम म्हणजे आपल्या शाळेतल्या गुरुजींनी ते सेमीमधून शिकवण्याचा प्रयत्न करून आपल्याला इंग्लिश हा विषय परफेक्ट जमवला. तिथं सेमी सेमी पण आहे आणि तिथं सगळं सायन्स, मॅथ आणि इंग्लिश हे इंग्लिशमधूनच येतं.
बरं, हा एक फरक जाणवला. बरं, आता कसं आहे, कधी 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 असं वाटतं की आपण खेड्यातली जिल्हा परिषदेची मुलं आहोत आणि तिथं शहरात गेल्यास थोडंसं कमीपणा वाटतं, असं काही आहे का? काही करतात का लोक?
नाही.
असा भेदभाव नाहीत करत. बरं, हा पहिला प्रश्नातला पहिला टप्पा थोडासा, किंवा शाळेबद्दल तुला काय वाटतं ही. बरं, काय नेमकं असं ह्या मुलांना सांगशील की या शाळेबद्दल मला काय वाटतंय?
म्हणजे ह्या शाळेतने जे पाया पक्का करून दिला आहे तो आपल्याला म्हणजे पुढे गेल्यावर खूप उपयोगाचा असतो.
म्हणजे अर्थात तुला गेल्या वर्षीपर्यंत ज्या गोष्टी मिळाल्या त्याचा तुला फायदा होतोय. छान. पहिल्या टप्प्यातल्या अगदी प्राथमिक चर्चेमध्ये आपण दिव्यानं ज्या गोष्टी सांगितल्या आहेत यातून एक शिकूया की आपला पाया पक्का आपण केला पाहिजे, असा संदेश तिनं पहिल्या या मुलाखतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये तिनं सांगितलं आहे. आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळताना दुसरे प्रश्न आपण तयार करायचे सर्वांनी. पहिल्या प्रश्नांच्या उत्तरात आणि प्रास्ताविकपर तुम्ही खूप छान.